डोलन आहे ना कॅमेरा.
यो तर राक्षस आहे, दिवसभर खाताय.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या व्लॉग मध्ये. तर मी आज आलोय आमच्या पूजाच्या घरी चिरणे गावात. चिरणे गाव बघू शकता, नियती आणि प्रिन्स पण आपल्या सोबत आहे. प्रिन्स ना, हा, त्यांना बघू शकताय आपल्या सोबत आहेत. आता आम्हाला लागली जाम जोराची भूक. मी आधीच लेट आलोय, साडे दहाच्या नंतर मी अकरा वाजता आलो इथेशी. आता आम्ही चालू जेवायला, तर चला तर जेवायला भेटू. नाच गाणं होणार आहे, पार्टी धमाल सगळं काय होणार आहे, मजा बघत राहा तुम्ही फक्त. चला
सो आता सूरज दादा जेवायला बसलाय. सो मी आता गणपती दाखवते, बघा चला.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
सो गाईज आता बघू शकता, आता सूरज दादा जेवायला बसलाय. सो बघू शकता
चला जेवायला या, मस्त आहे बघा, बिर्याणी बनवली आहे,
चिल्ली
चिल्ली आहे, गुलाबजामुन आहेत, रायता आहे.
आणि हिला बघू शकता, ही रागवलंय.
तुला राग आलाय, कोणतरी बोलला तिला काहीतरी, त्याच्यामुळे ती नुसती फुगून बसलेली आहे.
आणि आता प्रिश पण जेवायला बसलाय, बघू शकता. मग अशी पण जेवलंय, याच्या पोटात राक्षस शिरलेलं असतंय म्हणून तर तो आता जेवतोय डबल. आता डबल जेवल, नंतरला नूडल खाईल. सो आपल्या नाश्त्याला आहे बारा वाजता नूडल, सर्वांनी खायला या. सो आता बाहेरला नाश्ता आहे, तर सो आपण पण बघायला जाऊया, चला. हे बघू शकता. सो गाईज बघू शकता, या दोघांच्या पोटात राक्षस शिरला. ही आता डबल डबल जेवतील आणि डबल नूडल घेतील, बघू शकता.
डबल नाही टिपल.
<laughs> दादा काय बोलते बघा, टिबल. तिघा जण जेवतान. सो बघू शकता राक्षस आहे, यो तर राक्षस आहे, दिवसभर खाताय.
साडे अकरा वाजता हल्ली आम्ही जेवायला बसलो, साडे अकरा वाजता. मग नंतर परत आते आलो बारा नंतर परत noodles खाते. म्हणजे पोट आहे का काय आहे?
हाय, आम्ही आता नूडल जेवलो आहे. आता परत पाच
तुझ्या पोटात राक्षस शिरलेला असतोय.
माझे राक्षस नाही. टिपली top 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 yes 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 टिपली.
काकू पण आलेले आहे, काय पाहिजे विचारायला बघू शकता. तिने आताच कपडे बदललेले आहेत, तिला जाम गरम झालं तिला म्हणून तर. आणि माझं नाव आहे नियती. सो गाईज माझं नाव बघू शकता.
हाय गाईज, आता मी जेवलो आहे. तर सूरज मामा जेवत आहे.
आणि थोडंसं राहिलं, थोडंसं राहिलं इसे करके तुला काय होते
अरे बोल काहीतरी.
नाही दात दाखवते बत्तीशी
<laughs> बत्तीशी पाडतय.
आता मी करते.
काही आता भुशिंगा आलेल्या आहेत नाश्त्याला, बघू शकता. सो खाऊन घेवा.
सो गाईज, आता सूरज दादा जेवतय, थोडूसच राहिलाय, बघू शकता
जाम मग माझा का दमलो मी जेवता जेवता
बघा. आणि जीविका,
लेट म्हणजे माझं काम काम चालू
मी तर कोणच नाहीये. आम्ही एक दोन तीन चार चौघाच जण आहोत.
बोल.
मी तर बाप्पा आहे आणि सगळी जण भुशिंगा खात. तिथं आहे दीदी, तिथं आहे पूजा काकू आणि इथं आहे पद्यांना.
ब्लॉगर आली.
हे दीदी हाय कर. आणि इथं आहे जेवण. आणि या बघा भुशिंगा, या बघा भुशिंगा छोट्या छोट्या आहेत मस्त पैकी.
दिदीला दिला दिदीला.
आणि आम्ही इथं आता तिघ जण आहोत.
सो गाईज आता आली.
आणि या भुशिंगा बघू शकता.
झाला जेवण माझा फायनल.
तरी पण टाकला थोडा
फायनली याचा जेवण झालेला आहे.
थोडा टाकला.
डोले ना कॅमेरा
आणि आता येऊ पाणी पित आहे आता.
मग आता हात धुवायला चालू त्यावर दाखव.
दीदीला दाखव.
आणि आता हात धुवायला चाललेला आहे,
पेज भरल
हात धुवत आहे यो.
कधी पण हात धुताना व्हिडिओ काढताय. बस झालं बस झालं.
गाईज, आता यो पद्यांना आहे. आणि इथं सगळी लोक बसलेले आहे. या पिसके आहे, ही जीविका आहे. आणि काय नाव तुझं?
नियती.
नियती आहे. आणि ही आहे रुचिका आणि ही आहे जीविका.
जीविका तू ब्लॉग मध्ये. आमचे काकू नूडल बनवते बघू शकता.
मी दाखवते. आणि नूडल बनवते. सांग काय काय टाकलंय.
सो गाईज, आता आरती चालू आहे.
सर्वांगी सुंदर उचंदुराची कंठी मुक्ता फळाची. जय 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 जय.
कामनापूर्ती जय देव जय देव.
गाईज, आता आरती चालू आहे आणि बघू शकता मी जाते बाहेर. सो गाईज, आता आरती चालू झालेली आहे आणि बघू शकता मी आहे इथं. इथं प्रिश आहे आणि इथं तुझं नाव काय? फॅन्सी का नाव आहे हिचा? आणि हा आहे Suraj दादा.
काही वाट करता पडलो प्रवाही हेतू भक्ता लागे पावस.
<laughs>
टाइम टू noodles.
तर गाईज, आता यो noodles खात आहे आणि इथं noodles आहे.
तिकडे noodles झालेले रेडी.
फायनली हे बघा रेडी झालेली आहे. आणि हे बघा ही कोकणीता आणि बघू शकता यो खादाड.
एक हजार नाही.
हे बघा निंगूत जेवलाय, आता खातय. याच्या पोटान याच्या पोटान आहे ना राक्षस फिरलाय.
अरे पण त्याच्या थोबाडच दिसत नाही तर काय करशील?
जाने दुश्मन केलाय
चिट्टू तुला चिट्टू घेतात इच्छा.
तुला कोंबडी.
आणि मी पण आता noodles घेते. बघा noodles आहे. तर काय आता हे बघा दादा खातय, आता मी पण खातय. ही जीविका पण खातय.
सकल जगाचा तारणहार तू, विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
आलो पण.
हा बाबा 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 ब्लॉगर बघून जा.
गाव.
ठेव, बंद कर.
चिकू चिकू हे आपण चलो. ए चिकू चिकू, ए पत्ता काय आहे? पत्ता नाही.
दहा रुपये.
And her is not enough. She's a